नमस्कार. इंदू व्यंकू महाराजांना म्हणत असते, बघितलं शेवटी काय झालं ते? या बाईवरती तुम्ही विश्वास ठेवला होतात, पण ही बाई तर सगळ्याच गोष्टींची वाट लावायला निघाली. पण व्यंकू महाराज, तुम्ही माझं ऐकलं नाहीत. तेव्हा व्यंकू महाराज स्वतःला खोलीमध्ये कोंडून घेतात. तर इकडे शकुंतलाबाई व्यंकू महाराजांना म्हणत असतात, अहो असं काय करताय, उघडा दरवाजा. तेव्हा श्रीकला मुद्दामून येऊन तिथे दार ठोठावत असते. ती म्हणत असते, बाबा बाबा माझं चुकलं, मला माफ करा ना, शेवटची संधी द्या ना. तेव्हा शकुंतलाबाई जोरात श्रीकलाला ढकलून देत म्हणतात, खबरदार जर का यापुढे माझ्या नवऱ्याला बाबा अशी हाक मारलीस तर तुझा आणि आमचा काहीच संबंध नाही. श्रीकला, आम्ही तुला मुलीचा दर्जा दिला होता, तुझ्यावरती विश्वास ठेवला होता, आमच्या मुलाचा हात तुझ्या हातात दिला, पण तू मात्र विश्वासघातकी निघालीस. तेव्हा श्रीकला म्हणते, आई आई चुकलं माझं, प्लीज मला माफ करा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, ए श्रीकला आता बस करा तुझी नाटकं आणि निघ बघू इथून, काही गरज नाहीये तुझी इथे थांबायची. आणि तसंही श्रीकला तू जर का निघून गेलीस ना तर बरंच होईल. तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने बोलते, असं का करताय तुम्ही? तुम्ही सर्वजण माझा विचार का करत नाही आहात? तुम्हाला असं वाटतंय ना की माझ्याकडून चूक झाली आहे, तर मला तुम्ही शिक्षा द्या. तेव्हा गोपाळ म्हणतो, तुझी ही नाटकं आता बंद कर, तुझ्या या नाटकांना कोणीही भुलणार नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला हे बघ, माझ्या डोक्याला ताप करू नकोस आणि खरंच सांगतो, मला आता तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही, त्यामुळे तुझं थोबाड घे आणि इथून निघून जा. तेव्हा श्रीकला म्हणते, बाबा तुमची इच्छा आहे ना मी इथून निघून जावं, तर ठीक आहे मी जाते निघून, पण बाबा एकदा तरी माझं म्हणणं ऐकून घ्या. तेव्हा इंदू बोलते, काय ऐकून घ्यायचं, अजून कोणती कथा रंगवून सांगायची आहे का तुला? म्हणजे व्यंकू महाराजांचा विश्वास बसेल की अजून काहीतरी खोटं बोलायचं आहे? श्रीकला हे बघ, तुझ्या खोटे बोलण्याला काहीच अर्थ नाही आणि प्लीज हे सर्व थांबव श्रीकला. तेव्हा श्रीकला म्हणते, इंद्रायणी ताई तुम्ही जरा गप्प बसाल, मी माझ्या बाबांशी बोलतीये ना, तुम्ही कशाला मध्ये मध्ये नाक खुपसता? तेव्हा लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई श्रीकलावरती ओरडतात आणि बोलतात, तुझी हिंमत कशी झाली इंदूशी असं बोलायची? अगं आम्ही स्वतः तिचं कन्यादान केलंय, आमची मुलगी आहे ती, आणि तिच्याशी तू या भाषेत बोलतेस? श्रीकला तू आमच्यासमोर जर का एवढं बोलतेस तर पाठीमागे इंदूचा तर अपमानच करत असशील.
तेव्हा मात्र लगेच श्रीकला बोलते, नाही नाही, असं काहीच नाही, इंद्रायणीताईबद्दल माझ्या मनात खूप आदर्श आहे, तुम्ही प्लीज असा गैरसमज करून घेऊ नका. तेव्हा अधोक्षज बोलतो, गप्प बस, तुझ्यामुळे सर्व झालंय आणि आत्ताच्या आता इथून निघ. तेव्हा गोपाळ श्रीकलाचा हात धरतो आणि तिला जोरात घराबाहेर ढकलतो. आणि इकडे अधोक्षज व्यंकू महाराजांना म्हणत असतो, काका अरे काय करतोयस तू, का तू स्वतःला त्रास करून घेतोयस? काका अरे असं करून तुला काय मिळतंय? प्लीज प्लीज स्वतःला सावर ना काका, प्लीज असा विचार सुद्धा करू नकोस. अरे तू स्वतःला कोंडून घेऊन काय शिक्षा करणार आहेस? तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज दरवाजा उघडतात आणि अधोक्षजला म्हणतात, अधोक्षज अरे कोणत्या तोंडाने मी तुमच्या सर्वांसमोर येऊ? अरे मी माणूस ओळखायला चुकलो रे. आणि एवढं इंदू मला ओरडून ओरडून सांगत होती तरी सुद्धा मी तिच्यावरती विश्वास ठेवला नाही. मी असं का वागलो? तेव्हा लगेच इंदू बोलते, जाऊ देत ना, तुम्ही असा विचारच का करताय? आणि तसंही तुम्हाला असा विचार करायची गरजच काय? एक गोष्ट लक्षात ठेवा व्यंकू महाराज, तुम्ही कधीच चुकीचं वागू शकत नाही हे तर मला माहिती आहे ना. व्यंकू महाराज प्लीज असं नका ना वागू. व्यंकू महाराज आणि तुमच्या या वागण्याचा मला खरंच त्रास होतो. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, बस झाला आता, आता मला या गोष्टीबाबतीत काहीही विचार करायचा नाही, आता हा विषयच वाढवायचा नाहीये. आणि खरं सांगू का, प्लीज हा विषय आता इथल्या इथे बंद करा. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, पण तुम्ही स्वतःला का त्रास करून घेताय? मी आहे ना तुमच्यासोबत, तुम्ही नका ना असा स्वतःला त्रास करून घेऊ. तेव्हा लगेच व्यंकू महाराज शकुंतलाबाईंना म्हणतात, शकू अगं आपलं चुकलं असं नाही का वाटत? शकू आपण खूपच चुकीचं वागलो. ज्या मुलीवरती आपण विश्वास ठेवायला पाहिजे होता त्या मुलीवरती मात्र आपण अविश्वास दाखवला. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, मला समजतंय, सगळं काही कळतंय, पण प्लीज तुम्ही स्वतःला सावरा, असं नका वागू. तुमच्या अशा वागण्याचा त्रास मला होतोच आहे, पण तुम्ही स्वतःला करून घेताय. तेव्हा नारायणीताई शकुंतला बाईंना म्हणते, काकी खरं सांगायचं तर काका बोलतोय ते योग्यच आहे. आपण त्या श्रीकलाच्या बोलण्यात एवढा आलो होतो की आपण आपल्या इंदूवरती विश्वासच ठेवायला तयार नाही. आपली इंदूच चुकीचं असं आपण आपल्या मनाला सांगत होतो.
तेव्हा मात्र त्यांना खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, इंद्रायणी मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा लगेच इंदू व्यंकू महाराजांना बोलते, काय झालं व्यंकू महाराज, मला कळतंय, पण तुम्ही प्लीज असा त्रास करून घेऊ नका. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, प्लीज या सर्व गोष्टी बंद करा आणि मला या विषयावर वाद घालायचा नाहीये. तेव्हा लगेच शकुंतलाबाई आणि व्यंकू महाराज इंदू समोर हात जोडतात आणि इंदूला बोलतात, इंदू, इंदू खरंच आम्हाला माफ कर. तेव्हा इंदू व्यंकू महाराज आणि शकुंतलाबाईंचे हात धरते आणि त्यांना म्हणते, तुम्ही कोणाची माफी मागताय? माझी? माझी माफी मागायची गरजच काय तुम्हाला? आणि तुम्ही माझी माफी का मागताय? एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा तुमचे हात माझ्या डोक्यावरती कायम पाहिजेत, असे माझ्यासमोर जोडलेले नको आहेत. प्लीज प्लीज व्यंकू महाराज असं मला लाजावू नका. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंदू अगं आमचं चुकलंय तर माफी तर मागितलीच पाहिजे ना. तेव्हा इंदू बोलते, तुमचं चुकलंय असं तुम्हाला वाटतंय, खरं तर गोपाळच्या आयुष्यात एक चांगली मुलगी आली या आनंदाने तुम्ही आनंदी होतात, हे मला कळत नाही का व्यंकू महाराज? व्यंकू महाराज तुम्ही उगाचच मला काहीही बोलून सांगू नका. एक गोष्ट लक्षात ठेवा व्यंकू महाराज, कितीही काही झालं ना तरी सुद्धा तुम्ही माझ्या समोर कधीच हात जोडायचे नाही. तर इकडे श्रीकला तावा तावात रत्नाच्या घरात आलेली असते. तेव्हा रत्ना बोलते, श्रीकला श्रीकला अगं काय झालं, एवढी का तू तरतर तरतर चालत आलीस? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मग काय करू, त्या इंद्रायणीने माझं सर्व भांडं फोडलं, आता त्या इंद्रायणीला मी सोडणार नाही, त्या इंद्रायणीला तिची लायकी दाखवणारच. तेव्हा लगेच रत्ना बोलते, मी तुला सांगितलं होतं ना ती इंद्रायणी आपल्यावरती भारी पडू शकते, ती इंद्रायणी कशी आहे ना ते तुला चांगलं माहिती नाही, तुला सांगत होते त्या इंद्रायणीच्या नादाला लागू नकोस, कारण तिच्या डोक्यावरती विठुरायाचा हात आहे. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, काही झालं तरी सुद्धा मी तिला आता माफ करणार नाहीये, तिच्यामुळे त्या व्यंकट दिग्रसकर आणि त्या शकुंतला दिग्रसकरनी मला घराबाहेर हाकललं, त्यांची एवढी हिंमत, त्या गोपाळने मला फरफटत घराबाहेर काढलं, मी सोडणार नाही त्याला, त्याची लायकी मी त्याला दाखवणारच. तेव्हा लगेच रत्ना बोलते, श्रीकला श्रीकला शांत हो, कारण तुझ्याकडे दुसरा पर्यायच नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव श्रीकला, कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता कळून चुकलंय तू किती किती वेड्यासारखं वागतेस ते. तेव्हा श्रीकला बोलते, मी आणि वेड्यासारखं वागतेय, तुला असं का वाटतंय?
तू माझा विचार का करत नाहीयेस? जरा तरी माझा विचार कर, जरा तरी. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. श्रीकला मोठ्याने बोलते, रत्ना तुझं म्हणणं तरी काय आहे, मग मी कसं वागायचं? तेव्हा लगेच रत्ना बोलते, खरं सांगू तू कसं वागायचं ते? तू सगळ्यांच्या घरातल्यांच्या कलेने घ्यायला पाहिजे होतीस, सगळ्यांचं मन जिंकायला पाहिजे होतीस. एवढंच काय तर त्या इंद्रायणीचं सुद्धा तू मन जिंकायला पाहिजे होतीस, पण तू मात्र तसं काहीच केलं नाहीस. तू काय केलंस तर तू त्या इंद्रायणीला बर्बाद करण्याचा प्लॅन आखलास. तिच्यासमोर सगळं काही ओकून बसलीस तर ती इंद्रायणी तुला काय खाक त्या घरात राहून देईल? तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, म्हणजे म्हणजे त्या इंद्रायणीशी मी गोड गोड बोलायचं हे शक्य नाही. मला त्या इंद्रायणीशी गोड गोड बोलणं कधीच जमणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला असं बोलताच रत्ना बोलते, मग काय करणार आहेस? अगं तुला कळतंय का? मग तू स्वतःचंच आयुष्य बर्बाद करणार आहेस का? मग नको ती स्वप्न बघू नकोस, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा तुझी स्वप्न कधीच साकार होणार नाहीत. श्रीकला तुला कळतच नाहीये तू कसं वागतेस ते. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चुकीचं वागलेली असते, तिला काय करावं तेच कळत नसतं. श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. ती मोठ्याने बोलते, बस झालं आता, आता मला हा विषयच ताणायचा नाहीये, हा विषय मला इथल्या इथे बंद करायचा आहे. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला श्रीकला खूप चिडलेली असते. त्यावेळेला रत्ना बोलते, श्रीकला स्वतःला शांत कर. तर इकडे व्यंकू महाराज शकुंतलाबाईंना म्हणत असतात, शकू अगं काय करून बसलो आपण, आपण आपल्या गोपाळचं आयुष्य बर्बाद केलंय. शकू आता काय करायचं, आपल्या गोपाळच्या आयुष्याचं काय? मला तर खूपच काळजी वाटते त्याची. इंदू बाहेरून हे सर्व ऐकत असते. शकुंतलाबाई म्हणतात, नका काळजी करू तुम्ही त्याची, तुम्ही कशाला त्याची काळजी करताय, सगळं काही व्यवस्थित होईल आणि तसंही तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, तो माझ्याशी कसाही वागत असला तरी मी त्याचा बाप आहे, मला त्याची काळजी वाटणारच ना शकू. शकू एक गोष्ट लक्षात ठेव, मला माझ्या गोपाळचं आयुष्य सुखकर झालेलं पाहिजे, त्याला असं दुःखात बुडालेलं मला पाहायचं नाही. तो आता कितीही असं दाखवत असला तरी सुद्धा मनातून तो साप खचलाय हे मला चांगलं माहिती आहे. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, कशाला तुम्ही एवढा विचार करताय आणि नका ना एवढा विचार करू, स्वतःला शांत करा तुम्ही, सगळं व्यवस्थितच होईल. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, शकू मला काहीच कळत नाही, सगळं काही मी आता विठ्ठलावरतीच सोडलंय, त्याच्या मनात असेल तेच होईल. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, सोडलंयत ना विठुरायावरती, मग कशाला काळजी करताय? आणि तसाही आपला गोपाळ हुशार आहे, तो एवढ्याशा गोष्टीने स्वतःला त्रास कधीच करून घेणार नाही, तुम्ही काळजीच करू नका, सगळं व्यवस्थितच असेल. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच खुश असतात. तर इकडे गोपाळने स्वतःला खोलीमध्ये कोंडलेलं असतं आणि तो स्वतःशीच म्हणत असतो, आधी आधी त्या इंद्रायणीने मला फसवलं आणि आता या श्रीकलेने. मी म्हणजे यांना काही खेळणं वाटलो का? ह्या कसंही उठून माझ्याशी वागतात. नाही, आता मला हे चालणारच नाही. त्या श्रीकलाला तर मी सोडणारच नाही. कोण समजते कोणी स्वतःला? तिच्यामुळे माझ्या आयुष्याची वाट लागली. आता मात्र मी तिला शिक्षाही देणारच. तेव्हा व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज इकडे शकुंतलाबाईंना म्हणतात, शकू आज आपण नको ते करून बसलो होतो. शकू आपण आपल्या मुलाचं आयुष्य बर्बाद करून बसलोय. पण कितीही काही झालं तरी इंदूने ते आयुष्य मात्र सावरलंय. मला खरंच कळत नाहीये शकू नक्की काय करावं ते. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, नका काळजी करू तुम्ही एवढी. तुम्हाला असं काळजीत बघितलं ना की मला धक्का बसतो. खरं सांगू का, मला खूप धक्का बसतो, पण तुम्हाला मात्र नाही समजणार. तेव्हा मात्र लगेच व्यंकू महाराज म्हणतात, नको काळजी करूस, मी अगदीच ठीक आहे आणि मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. आज मात्र मला खूप वाईट वाटतंय. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, अहो मला सुद्धा वाईट वाटतंय. चुकलात काय फक्त तुम्हीच का, मी पण चुकलेच आहे ना. पण एवढा त्रास मी स्वतःला करून नाही घेत आहे जेवढा तुम्ही घेताय. प्लीज प्लीज स्वतःला शांत करा. तेव्हा मात्र व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं ना तरी सुद्धा मी तुझ्या सोबत आहे आणि कायम तुझ्या सोबत असणार. आपण दोघं मिळून आपल्या गोपाला नीट वेगळं आयुष्य देऊ. तेव्हा लगेच इंदू मोठ्याने बोलते, तुम्ही दोघंच का, मी आहे ना तुमच्या सोबत, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. मी काही माझ्या मित्राला असंच सोडणार नाहीये. तो माझ्यावरती कितीही चिडत असला, काही असलं तरी सुद्धा मला त्याची काळजी वाटतेच. तेव्हा व्यंकू महाराज इंदूला बोलतो, इंद्रायणी ये बाळा ये, खरंच तुझं कौतुक करावं तेवढं कमी आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, सगळे तुमचेच संस्कार आहेत व्यंकू महाराज, तुम्ही कशाला उगाच मनाला लावून घेताय. आणि तसंही व्यंकू महाराज एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा ही इंद्रायणी असताना तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर व्यंकू महाराज, इंदू आणि शकुंतलाबाई मिळून गोपाळला या सगळ्या गोष्टींमधून बाहेर काढतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.